बोला बोला.
आणि सर, तुम्हाला हा कॉल मोदी सरकारच्या योजनाबद्दल आपली प्रतिक्रिया पक्षासाठी खूप महत्त्वाची आहे.
हो.
आणि आपल्याला किंवा तुमच्या कुटुंबातील इतर कोणालाही प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत लाभ मिळाला आहे काय?
हो हो, मिळाला ना.
ओके. आणि सर, आपल्याला हे जाणून आनंद होणार आहे की मोदी सरकारने सुरू केलेल्या प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत आतापर्यंत 3 कोटी 71 लाख गरजू कुटुंबांना घरे देण्यात आलेली आहे.
हो हो.
आणि सर, लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही भाजपाला पाठिंबा देणार काय?
पाठिंबा द्यायला काही हरकत नाही मॅडम.
ओके.
पण थोडंसं माय ऐकता का?
हां, बोला सर, बोला.
आता सोयाबीनचे 10,000चे भाव 4,000 सोयाबीन नाही चाललं. हा.
ओके, हां सर.
आणि हे तुमचं Modi Sarkar Modi Sarkar मोदी सरकारचं काय, केंद्र सरकार काहून ना म्हणत तुम्ही? Modi Sarkar एकट्याचं नाही मॅडम, ते केंद्र सरकार म्हणा ना तुम्ही. तुमचं चुकून राहिलं ना, मीडियावाल्याचं चुकते, तुमचंही चुकते. तुम्ही केंद्र सरकार मोदीचं एकट्याचं आहे काय? आतापर्यंत मॅडम, आतापर्यंत माझं ऐका, आतापर्यंत आम्ही BJPलाच वोटिंग केलं.
नाही. ओके.
तुम्ही हा कॉल रेकॉर्डिंग होत असेल ना?
हां सर.
हा कॉल अधिक वरच्या वरिष्ठाले पाठव जा आणि माय म्हणून सांगता द्यायले की म्हणा 10,000चं सोयाबीन 4,000 चाललं नाही.
ओके.
हा, हे महागाई किती वाढून राहिली आणि काय तुमचा काय म्हणता तुम्ही भाजपले पाठिंबा देता? अरे भाजपले मतदान केल्यापेक्षा आम्ही आमचे लेकरं बाळ घेऊन आम्ही आत्महत्या करून टाकेल, पण भाजपले मतदान नाही ते. आम्हाला जगणं मुश्किल करून टाकलं तुमच्या सरकारने शेतकऱ्याले. काय काय शेतकऱ्यावर ध्यान आहे मोदी सरकारचं? पण Modi Sarkar Modi Sarkar मोदीच्या या घरचं एकट्याचं आहे का ते? केंद्र सरकारचं काहून ना म्हणत तुम्ही? मी काही गलत बोलून राहिलो का तुम्ही सांगा?
सर, नाही सर, तसं काही नाही आहे. बट सर, तुमच्या काही.
आणि तुम्ही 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 हे तुमची एक योजनाचा इतका इतका म्हणजे असं करता की असं वाटून राहिलं तुम्ही काय लोकांना देता आणि काय नाही काय देता, आणि आमचेच पैसे Modi Sarkar खाऊन राहिले.
हां सर, बोला.
हा 10,000चं सोयाबीन आज 4,000 घेऊन नाही राहिलं मार्केटमध्ये कोणी. आम्हाला आम्हाला काही जीव आहे ना, आमचाही काही आत्मा बोलत असेल ना.
ओके. ओके, बरोबर आहे सर. हां.
तुम्ही ह्या ज्या लोकांच्या प्रतिक्रिया येत असेल ह्या वर वर सांगायला पाहिजे तुम्ही असं की लोकांच्या अशा प्रतिक्रिया येतात बा.
नाही हो सर, आम्ही तुमची प्रॉब्लेम पुढेपर्यंत सांगू. आणि सर, आम्ही जेवढ्या पण तुमच्या समस्या आहेत, आम्ही सर काही समस्या पण सांगू.
मॅडम मला तुम्ही माझ्या बहिणीसारख्या,
ओके.
काय म्हणतो माझी बहीण काय आणि तुम्ही काय, यातला काही विषय नाही. तुम्हाला काय तिकून जसं सांगते असं तुम्हाला बोलावं लागते. पण ह्या जे आम्ही जे आत्म्यातून बोलून राहिलो हे तुम्ही वर कळवायला पाहिजे की हे लोकांची अशी नाराजगी आहे म्हणून. ते झालं का? ते एक गॅस दिला म्हणजे झालं का? आज मी 20 एकराचा मालक आहो. मी 20 एकर जमीन वाहतो मॅडम. हा, आम्ही 20 एकर जमीन वाहतो.
ओके, हां सर.
आता तीळ संक्रांतचा कार्यक्रम झाला. आमच्या घरच्या लोकांचे दागिने बँकेत गहाण आहे.
हां सर.
अजून आमच्या ज्या सोडलं नाही होऊन राहिले. आम्हाला 100 पोते सोयाबीन झालं.
ओके.
10,000नं जर आमचं सोयाबीन गेलं असतं आज केवढं किती रुपये सोयाबीन झालं असतं? आज 4,000 रुपयानं सोयाबीन विकायचं काम पडून राहिलं. दागिने तरी सोडलं होतं का आमच्या इकडून?
ओके, बरोबर आहे सर तुमची गोष्ट.
हा, तुम्ही एक याचा विचार करा. म्हणजे Modi Sarkar, मोदी सरकारचा काय काही शिक्का नाही लागेल, बदलणारच आहे ना पंतप्रधान. केंद्र सरकार म्हणा ना तुम्ही, केंद्र सरकार, आम्हाला अभिमान आहे त्या गोष्टीचा. केंद्र सरकारची योजना म्हणा ना, Modi Sarkar तर त्याच्या काही एकट्याच्या घरचं आहे का? एकट्याच्या घरचं नाही.
नाही सर, तसं हो सर, तसं काही नाही आहे. आणि सर, तुमची जेवढी पण आम्ही प्रॉब्लेम आहे, आम्ही तुमची प्रॉब्लेम पुढेपर्यंत सांगू.
हो, तुमच्या मोदी सरकारले, तुमच्या या सरकारले मतदान केल्यापेक्षा आम्ही आमचे लेकरं आम्ही मरून जाऊ पण तुमच्या सरकारले मतदान करणार नाही. हो,
नाही सर, तशी काही गोष्ट नाही आहे. आणि सर, ते तुमचे मत आहे सर.
नाही नाही मॅडम, आम्हाला आमचे नाकी नऊ आणला या सरकारनं शेतकऱ्याले. एक तुम्ही प्रत्येक शेतकऱ्याला कॉल लावा, तुम्ही शेतकऱ्याच्या तोंडातून हेच निघेल नाही तर मी आज लोक जईपासून माझं मतदान पडलं मॅडम. मी आता 45 वर्षाचा आहो.
हां.
मी आज आत्ता लोक BJPला मतदान दिलं. याच्यानंतर BJPला जर मतदान दिलं तर मी झाडाला फाशी घेऊन मरेल, पण मतदान नाही दिलं BJPला. इतकं शेतकऱ्याचं ते म्हणजे त्याला काही समजूनच नाही राहिलं.
ओके.
कांद्यावर बंदी, काही टमाटे महाग झाले की तिकून आणला नेपाळमधून आणा कांदे टमाटे. नेपाळमधले शेतकरी होत, या भारतातले शेतकरी नाहीत का? काय काम होतं तुमचं कांद्यावर बंदी, निर्यात बंदी लावायची? त्या नेपाळमधून टमाटे आणले, आता त्या म्यानमारवरून तूर आणा आणि तुरीचे भाव टाका अधिक आपटून म्हणा.
ओके ओके, ठीक आहे सर. तुमची जी प्रॉब्लेम आम्ही पुढेपर्यंत सांगू. आणि सर, ते तुमचे मत आहे सर, तुम्हाला ज्यांना पण द्यायचे असेल तुम्ही देऊ शकता.
अरे मॅडम, म्यानमार
आम्ही तर काही जबरदस्ती नाही करत आहोत सर तुम्हाला.
नाही नाही, जबरदस्ती केल्या त्या BJPला मतदान दिल्यापेक्षा तर मी सांगून राहिलो तुम्हाला, आम्ही फाशी घेऊन मरू पण त्याला मतदान नाही देऊ. पण त्या म्यानमारवरून तूर आणली तुम्ही, त्याईले म्हणा 13,650 रुपयांनी तूर पडली. अहो ती आजच्या शेतकऱ्याला 10,000 द्यायला बोंबलून नाहीत राहिले ते. तुम्ही प्रत्येक शेतकऱ्याची हेच प्रतिक्रिया येईल मॅडम तुम्हाला.
Okay okay sir. Okay okay, ठीक आहे सर.
मी सध्या मार्केटमध्ये आहो, तूर घेऊन आलो, कटावून माल विकून राहिलो आम्ही. आम्ही कटायला जिंदगीले या सरकारला तर लयच कटायला आम्ही.
हां हां.
ओके ओके, ठीक आहे सर. तुमची असेंब्ली विधानसभा काय आहे सर?
हे मूर्तिजापूर,
ओके ओके, ठीक आहे.
अकोला डिस्ट्रिक्ट आहे. सांगा गणेश सोनटक्के माझ्या नाव सबंध सांगा. ED CBI पाठवत असेल तर त्या पाठवून माझ्या घरी. ते EBची CBIची धौस देते ना कोणाला बी, आणि त्या म्हणा पाठवून त्याला दाखवतो माझ्या इकडे किती कर्ज आहे तर.
ओके ओके सर, तुमची जेवढे पण प्रॉब्लेम आम्ही सांगू सर पुढेपर्यंत. ठीक आहे सर, वेळ दिल्याबद्दल धन्यवाद सर.
हा कॉल त्याला ऐकवाच डायरेक्ट माय.
हो सर, हो, ठीक आहे सर, धन्यवाद सर. तुमचा दिवस वेळ दिल्याबद्दल धन्यवाद सर.
हो.
तुमचा दिवस शुभ जावो. धन्यवाद.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.